बदलापूरमध्ये एक हसतं खेळतं कुटुंब राहत होतं. त्यांना एक सुंदर चिमुकली तीन वर्ष आठ महिन्यांची मुलगी होती, जी झाल्यानंतर घरात आनंदीचा आनंद होता. ती आल्यानंतर त्यांच्या घरात लक्ष्मी आली होती. मुलगी लहानगी हळूहळू मोठी होत चालली. मुलांना संस्कार मिळावे, त्यांना नवीन काहीतरी शिकायला मिळावं, बाहेरचं जग बघायला मिळावं म्हणून प्रत्येक पालक हा आपल्या मुलांना शाळेत शिक्षणासाठी पाठवतो. या देखील पालकांनी आपल्या मुलीचं आपल्या शेजारीच असणाऱ्या एका नामांकित शाळेत टाकलं, जिथे आपल्या मित्रांची मुलगी पण शिकत होती, जिचे वय सहा वर्ष. शाळेतील नवीन वातावरण, नवीन नवीन आणि खूप जास्त आप आपल्यासारखे छोटे छोटे मुलं मुली बघून या छोट्याशा जीवांना शाळेची खूप गंमत वाटते. अगोदर ही मुलं शाळेत जाण्यात जाण्यासाठी खूप नाटकं करत असतात, पण एकदा की मित्रमैत्रिणींची सवय लागली की हे न चुकता आपल्या आईला सकाळी आपलं आवरून द्यायला सांगतात. आपला खाण्याचा टिफिन घेऊन ते शाळेत जातात. ही मुलगी सुद्धा शाळेत जायला लागली होती. शाळेची तिला खूप जास्त आवड होती. ती घरी आल्यानंतर आज आपल्याला शाळेत काय शिकवलं, आपण शाळेत काय केलं ते आपल्या आई वडिलांसोबत बोलायची. तिच्यात होणारे बदल, तिला बोलता येणारे शब्द ऐकून तिच्या त्या आई वडिलांना फार आनंद व्हायचा. तिचे आई वडील आपल्या मुलीवर जीव ओवाळून टाकत होते. मध्यमवर्गीय कुटुंब त्यांचं, पण आपल्या मुलीसाठी सगळं काही वेळच्या वेळी ते आणत. दोन तीन महिन्यांपासून मुलगी आनंदाने शाळेत जात होती, पण गेल्या आठ दहा दिवसांपासून त्यांना आपल्या मुलीमध्ये बदल जाणवायला लागले. त्यांची मुलगी सकाळी ज्या उत्साहाने उठून शाळेत जाण्यासाठी तयार व्हायची ती आता होत नव्हती. मला शाळेत नाही जायचं आपल्या आईकडे हट्ट करायची. पण बाळा, शाळेत तर जावं लागतं, सुट्टी घेता येणार नाही असं बोलून तिची आई तिला तयार करून शाळेत पाठवून द्यायची. असेच एक दोन दिवस गेले. ती मात्र खूप नाराज राहायची. घरी आल्यानंतर सुद्धा ती जास्त बोलायची नाही. झोपेत आपले हातवारे करून इकडे तिकडे झटकायची. तिच्यामधील बदललेले हे हावभाव बघून त्या वडिलांना जरासं टेन्शन आले. ते विचार करत होते आपल्या मुलीला काय झालं. ते बायको सोबत बोलत होते तेव्हा बायको देखील त्यांना सांगते, काही दिवसांपासून आपली मुलगी असंच करते, शाळेत जायला सुद्धा नकार देते. घरी राहण्याचा हट्ट करते. कोणता तरी दादा तिला मारतो म्हणे. मला तर कळतच नाही आपल्या मुलीला नेमकं काय झालं. नवरा बायको दोघेही ठरवतात, आता आपण त्या शाळेत जाऊन शाळेच्या प्रिन्सिपल सोबत बोलून येऊ.
कुणी शाळेत स्टाफ वर्ग बदलला आहे का? शिकवणारे शिक्षक बदलले का? शाळेत काही धाक दाखवला जातो का, ज्याने आपली मुले शाळेत जाण्यासाठी घाबरतात? दोघेही नवरा बायको तोच विचार करून दुसऱ्या दिवशी त्या शाळेत जाण्याचं ठरवतात. त्याच दिवशी आजोबा त्यांच्या मुलीला घेऊन घरी येतात. तीन वर्ष आठ महिन्यांची ती छोटीशी मुलगी चालताना आपले पाय बाजूला घेऊन चालत होती. तिला धड चालताही येत नव्हतं. ते आई वडील थोडे घाबरलेत. मुलीला त्यांनी खाली बसवलं, प्यायला पाणी दिलं, पण त्या मुलीला काय काही सांगता येत नव्हतं की आपल्यासोबत नेमकं काय झालं. रात्री थोडा थोडा तिला तापही भरला. आपल्या मुलीसोबत असं काय होत आहे हे त्या वडिलांना समजेना. म्हणून काहीतरी झालं तरी उद्या शाळेत जायचं हे त्यांनी आता मनाशी ठरवलं. त्या रात्री मुलीनं झोपेत आपली हात इकडे तिकडे झटकले, जसं कुणी तिला हात लावतंय आणि ती त्याला दूर करते आहे. दुसऱ्याही दिवशी ती शाळेत जायला नकार देत होती. तोच पेपर वाचत बसलेले आजोबा नातीला समजावून सांगतात. तेव्हा ती तिच्या आजोबांना आपल्याला लघवीच्या ठिकाणी दुखत आहे असं बोलते. आजोबा तिच्या आई वडिलांना सांगतात. ही गोष्ट मात्र त्या दोघांनाही खटकते. आपल्या मुलीसोबत शाळेत काही गैरवर्तन तर झाला नसेल ना, असा त्यांना प्रश्न सतावतो. घाईतच ते आई बाप त्या शाळेत शिकणाऱ्या सहा वर्षाच्या मुलीच्या वडिलांना फोन करतात. आमची मुलगी शाळेत जाण्यासाठी त्रास त्रास देत आहे, काही दिवसांपासून विचित्र वागत आहे, असा हा मित्र दुसऱ्या मित्राला सांगतो. तिकडूनही त्या मित्राकडून असाच दावा असतो, आमची देखील मुलगी शाळेत जाण्यासाठी त्रास देत आहे, शाळेच्या नावाने रडते, मला जायचं नाही म्हणते. आता मात्र काहीतरी प्रॉब्लेम असल्याचं या दोघाही मित्रांना समजतं. तेव्हा या मुलींना त्यांच्या आई वडील हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर डॉक्टरांकडून त्यांना जे समजतं ते अतिशय लाजिरवाणं कृत्य असतं. कानावर विश्वास न बसणारं असतं, जे ऐकून आई वडिलांच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यांचा आत्मा निघून गेला असं त्यांना वाटतं. इतकी मोठी गोष्ट आपल्या तीन आणि सहा वर्षाच्या मुलीसोबत घडू शकते यावर त्यांचा विश्वासच बसत नव्हता. कारण त्या डॉक्टरांनी तुमच्या मुलीचा कुणीतरी अत्याचार केला, तिच्यावर बलात्कार झाला असल्याची गोष्ट त्या आई वडिलांना सांगितली होती.
आता मात्र काय बोलावं आणि काय नाही हेच त्या पालकांना समजेना. ते तसेच आपल्या मुलींना घेऊन त्या शाळेकडे निघाले. रस्त्यात येता येता त्यांनी आपल्या मुलींना विचारले, तुम्हाला शाळेत कुणी त्रास देत आहे का? तेव्हा ती म्हणाली, माझ्यासारखा त्रास दीदीला सुद्धा देतो तो दादा, दीदीला सुद्धा असं करतो, मला देखील इकडे तिकडे हात लावतो. आता ते आई वडील एकमेकांकडे बघता आणि कोणता दादा असं विचारता. तेव्हा त्या लहान मुली काठीवाला दादा असंच म्हणून त्यांचं नाव सांगतात. आई वडील आता शाळेत प्रिन्सिपलच्या पुढे जाऊन बसतात आणि आपल्या मुलीसोबत तुमच्या शाळेत काय घडतं आहे हे त्यांना सांगतात. खरं तर अशा वेळी शाळेने त्या पालकांना आधार द्यायला हवा, पण या शाळेतील त्या प्रिन्सिपल मॅडमने तुम्ही हे काय बोलत आहात, हे असं घडूच शकत नाही, आमच्याकडे काम करण्यासाठी आम्ही बाया ठेवलेल्या आहेत असं म्हणत त्या आई वडिलांचे लावलेले आरोप खोटे ठरवले. त्यातली त्यात त्याच शाळेत सी सी टी व्ही कॅमेरे देखील बसवले गे बसवले गेले नव्हते आणि जे काही सी सी टी व्ही कॅमेरे होते ते गेले पंधरा दिवसांपासून बंद होते हेही समजलं. खरं तर त्यांनी पंधरा दिवसांचे सी सी टी व्ही footage गायब केले होते. आता त्या वडिलांनी डॉक्टरकडून आणलेले रिपोर्ट्स प्रिन्सिपलच्या समोर ठेवले, पण ती प्रिन्सिपल मॅडम म्हणाली, असे होऊ शकणार नाही, कदाचित तुमची मुलगी सायकल खेळत असेल आणि त्याच्यामुळे तिला जखम झाली असेल. आता मात्र ती आई देखील चिडली, आमच्या मुलीकडे सायकल नाही आणि तिला सायकल चालवता येत चालवता देखील येत नाही, मग ही तिच्या गुप्तांगात आतमध्ये एक इंच झालेली जखम कशी? आणि तुमच्या शाळेत कोणता मुलगा आलाय जो मुलींना वॉशरूमला घेऊन जातो? तेव्हा ह्या अक्षय शिंदेचं समोर नाव येतं. त्या मुली त्या शाळेतील सापा सफाई कामगाराला बघून घाबरतात, आपल्या आईवडिलांच्या मागे लागतात. या आईवडिलांचा आवाज कुठेतरीही शाळा दाबण्याचा प्रयत्न करते, पण आई वडील हे घाबरणारे नव्हते. आता हे शाळेतील प्रिन्सिपल याच्यावर काहीही एक पर्याय काढणार नाही, हे खरंच झालं आहे का शोध लावणार नाही हे या पालकांच्या लक्षात आलं आणि त्यांनी थेट त्या दिवशी दुपारी पोलीस स्टेशन गाठलं. शाळेची प्रिन्सिपल देखील एक स्त्री होती, तरीही तिनं अजिबात गांभीर्य बाळगलं नाही. पण पोलीस स्टेशनमध्ये ही कॉन्स्टेबल ही एक स्त्रीच होती, पण ती देखील रिपोर्ट लिहून घ्यायच्या अगोदर खूप जास्त टाइमपास करत होती. हे असं कसं होऊ शकतं, इतक्या छोट्या मुली आहेत त्या.
त्या पोलिसांसमोर सुद्धा या आई वडिलांनी त्या डॉक्टरांचे रिपोर्ट सादर केले. आता ती पोलीस मॅडम या छोट्या मुलींना प्रश्न विचारायला सुरू करते. पण मित्र आणि मैत्रिणींनो, इतके लहान मुलं मुली त्या पोलिसांचे कपडे बघूनच आधीच किती घाबरतात. ही पण मुलगी तिला घाबरली. तेव्हा त्या मॅडमने आपले पोलिसांचे कपडे बदलून नॉर्मल साधे कपडे घातले आणि त्या मुलीला विचारपूस करायला सुरुवात केली. कोण त्रास देतं म्हटल्यावर त्या मुलीने आपल्या शाळेतील त्या सफाई कामगार दादाचं नाव सांगितलं. तो आम्हाला गुदगुल्या करतो, इकडे तिकडे हात लावतो, सू करायच्या ठिकाणी दुखतं, मुंग्या येतात, असं त्या लहानशा लेकरानं त्या पोलीस मॅडमला पण सांगितलं. तरी देखील त्या मॅडमना या दोघीही नवरा बायकोला बाजूला बोलावलं आणि सांगितलं की कदाचित तुमच्या मुलगी तुमची मुलगी सायकल खेळत असेल आणि म्हणूनच ती जखम झाली असेल. म्हणजे शाळा आणि पोलीस स्टेशन एकमेकांसोबत कॉन्टॅक्टमध्ये होतं का, हा प्रश्न पुढे उभा राहतो. त्या पोलीस मॅडमने सुद्धा एफ आय आर दाखल करायला खूप वेळ लावला. बारा ते चौदा तास या मुलीबद्दल तक्रार लिहिण्यासाठी त्या पोलिसांनी घेतले. आरोपी अक्षय शिंदे त्यांचाच शाळेचा साफसफाई कर्मचारी, त्यानेच या दोन मुलींवर लैंगिक अत्याचार केले होते. अक्षय शिंदे हा संबंधित नामांकित शाळेत सफाई काम कर्मचारी म्हणून काम करायचा. शाळेत परिसरात स्वच्छता ठेवण्याची त्याच्यावर जबाबदारी होती. ज्या शाळेत ही घटना घडली ना, ती मुंबईमध्ये बदलापूरमधील नामांकित शाळा आहे. या दोन मुलींवरील लैंगिक अत्याचाराचा प्रकार चौदा ऑगस्ट रोजी समोर आला होता. या प्रकरणाच्या खोलात गेल्यानंतर या दोन्ही मुलीसोबत लैंगिक अत्याचार होत असल्याचे त्या पालकांच्या समोर आले आणि त्यांनी आवाज उठवला. रेल्वे रोको आंदोलन केले. पूर्ण बदलापूर त्यांच्यासोबत होतं, म्हणून शेवटी घाबरूनच पोलिसांना अक्षय शिंदे या नराधमाला अटक करावी लागली. अगोदर शाळेला आणि त्या पोलीस स्टेशनमधल्या पोलिसांना. वाटलं असेल हे प्रकरण इतकं सिरियस नाही. स्वतः स्त्री असून सुद्धा त्यांनी एका स्त्रीचा आदर केला नाही, त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवला नाही. स्वतःच्या शाळेचा रेप्युटेशनचा विचार करत या मुलींसोबत आणि त्यांच्या पालकांसोबत अन्याय केला. पण त्याची शिक्षा त्या सगळ्यांना नक्कीच होणार, कारण देव आहे. पण पालकांच्या धाडसीला माझा सलाम. त्यांनी आवाज उठवला, मोठ्या नेत्यांपर्यंत गेले आणि हे सत्य जगासमोर आणलं, जेणेकरून आज नंतर त्यांच्या मुलींसारख्या इतर मुलींसोबत घटना घडू नये.
त्यांच्यामुळे अनेक पालक जागृत झाले. त्या पालकांनी तर अशी सुद्धा इच्छा व्यक्त केली की त्या शाळेत शिकणाऱ्या इतर मुलींची सुद्धा चाचणी करून घ्यावी. कदाचित त्या नराधमाने दुसऱ्याही मुलींसोबत हे कृत्य केले असेल. त्या अक्षय शिंदे आरोपीचे वय चोवीस वर्ष आहे. तो काय म्हणे डोक्यानं कमजोर आहे. जर कमजोर असता, त्याला काही समजत नसते तर त्याला मुलींच्या अब्रूशी खेळायला बरं समजले. त्याची नेमणूक ही सफाईसाठी नेमलेल्या कंपनीकडून केलेली होती. विशेष म्हणजे त्याला लहान मुलींना वॉशरूमला घेऊन जाण्याची जबाबदारीही कशी देण्यात आली? आणि याचाच फायदा या नराधमाने उचलला. या मुलींसारखी अजून किती मुलींना त्यानं त्रास दिला असेल कुणास ठाऊक. बदलापूरमध्ये जी घटना समोर आली आहे तिने तर पूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. जनता जेव्हा संतापली तेव्हा मग शाळेने आणि त्या पोलिसांनी सुद्धा माफी मागायला सुरुवात केली, पण उपयोग नाही. पोलिसांचं म्हणणं होतं की छोट्या मुली घाबरून बोलत नव्हत्या म्हणून वेळ लागला. खरं तर पोक्स पोक्सोची प्रकरण कशी हाताळायची याचं प्रशिक्षण या महिला पोलिसांना देणं महत्त्वाचं आहे. व्यवस्था बदलण्यासाठी पालकांचा आणि समाजाचा सहभाग वाढला तरच त्याचा चांगला परिणाम समाजात दिसून येईल. बघू कोण आहे हा नराधम अक्षय शिंदे. अक्षय शिंदेचे वय चोवीस वर्ष आहे. अक्षय कर्नाटकातील गुलबर्गा या गावातील आहे. पण अक्षयचा जन्म बदलापूरमधील खरवई गावात झाला होता. त्याचे शिक्षण दहावीपर्यंत झालेले आहे. अक्षय शिंदे बदलापूर येथील एका शाळेचा शिपाई. आधी तो एका इमारतीत वॉचमॅन म्हणून काम करत होता. एका कंपनीमार्फत आदर्श शाळेत तो शिपाई म्हणून लागला होता, जिथे त्याचं पूर्ण कुटुंब साफसफाईचं काम करत. त्याच्या घरात तो, त्याचे आई वडील आणि त्याचा भाऊ आणि भावाची बायको राहत होते. अक्षयची तीन लग्न झाली आहेत, मात्र तीनही बायका त्याला सोडून गेल्या होत्या असे त्याच्या शेजाऱ्यांनी सांगितले आहे. तो त्या बायकांसोबत पण असेच गैरव्यवहार करत होता, म्हणून त्याच्या त्या या व्यवहाराला कंटाळून त्याच्या बायका त्याला सोडून गेल्या असाही शेजाऱ्यांचं म्हणणं आहे.
अक्षय पहिल्यापासूनच डोक्यामध्ये जरा कमजोरच होता. त्याला छातीच्या दुखण्याचाही आजार होता, म्हणून त्याला गोळ्या औषधं सुरू होती. या अक्षय शिंदेने जे काही कृत्य केले आहे त्याच्या त्याचा त्याच्या कुटुंबालाही सामना करावा लागला आहे. गावकऱ्यांनी त्याच्या घराची तोडफोड केली, कुटुंबाला देखील मारहाण केली. या भीतीने अक्षयचं कुटुंब तिथून पळून दुसऱ्या ठिकाणी गेलं आहे आणि तेव्हाच अक्षय शिंदेच्या वडिलांनी काही धक्कादायक खुलासे केले आहेत. त्यामुळे या प्रकरणाला वेगळे वळण मिळू शकते. अक्षय शिंदे याने त्या लहान मुलींसोबत जे काही केले तसा कोणताही प्रकार घडलाच नसल्याचा दावा त्याच्या कुटुंबियांनी केला आहे. अक्षयला फसवण्यात येत असल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. ते म्हणाल म्हणाले अक्षयचं काम बाथरूम सफाईचे आहे, तो बाथरूममध्ये कसा जाणार असा सवाल त्यांनी उपस्थित केला. अक्षय शिंदेवर दोन लहान मुलींवर बाथरूममध्ये जाऊन त्यांच्यावर लैंगिक शोषण करण्याचा गंभीर आरोप आहे. पण त्याच्या आई वडील आता म्हणत आहे की हे साफ फोटो असून खोटे असून तुम्ही आमच्या मुलाचे परत एकदा तपासणी करा. पण त्यांचा यांचा मुलगा जर चांगला असता तर त्याला त्या त्याच्या तीन बायका सोडून गेल्या असत्या का? अशांना तर जागेवरच फाशीची शिक्षा द्यायला हवी. असो, दोन चिमुकल्यांना ओरबडणाऱ्या बदलापूरमधल्या आरोपीला फाशीची शिक्षा द्या अशी एकच मागणी आता संपूर्ण राज्यभरातून केली जात आहे. आरोपीला फाशी द्या म्हणत अख्खं बदलापूर मागे मंगळवारी रस्त्यावर उतरलं होतं.